News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
आदित्य बालेघाटे यांना आदर्श युवक ग्रामपंचायत सदस्य पुरस्कार जाहीर. शेवगाव तालुक्यातील टाकळी खुर्द गावचे ग्रामपंचायत सदस्य आदित्य मनोज बालेघाटे यांची बारा तालुक्यातून वयवर्ष एकवीस ग्रुप ग्रामपंचायत संघटना महाराष्ट्र राज्यकडून आदर्श युवक ग्रामपंचायत सदस्य पुरस्कार जाहीर करण्यात आलाय. आदित्य बालेघाटे यांच्या निवडीबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. शेवगाव तालुक्यातील सर्वात तरुण आणि युवक ग्रामपंचायत सदस्य म्हणून त्यांचा नाव लौकिक आहे. गावाच्या विकासासाठी त्यांनी वेळोवेळी नवनवीन योजना आणून ग्रामपंचायतमध्ये आपला कार्याचा ठसा उमटवला आहे. विकासाची जाण असलेल्या ग्रामपंचायत सदस्य म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊन ग्रामपंचायत संघटना महाराष्ट्र राज्याकडून त्यांना उत्कृष्ट ग्रामपंचायत सदस्य पुरस्कार जाहीर झाला आहे. या निवडीबद्दल बोलताना आदित्य बालेघाटे म्हणाले, या पुरस्कारामुळे मला गावाच्या विकासासाठी कार्य करण्यासाठी मोठे पाठबळ मिळाले आहे. हा पुरस्कार मला नेहमीच प्रेरणा देत राहील. हा पुरस्कार माझा नसून हा माझ्या ग्रामपंचायतीचा पुरस्कार आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, Ahilyanagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.